छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार केशव पाटील जंजाळ यांचा आज मतदारसंघामध्ये दौरा होता या दौऱ्यादरम्यान आमदार संतोष दानवे आणि माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या के दोघांवर केशव पाटील टीका केली आहे आणि या दोघा दानवेंना मी पाळणार नंतर मैं पायत चप्पल घाट नमस्कार मैं आज धावड़ा गांव के अंदर आया हूं भोकरदेव विधानसभा 2024 का ये चुनाव है ये सियासती मामला अभी पूरी ताकत से गरमाया गया है चार तारीख से लेकर के आज तक जाफराबाद तालुके से लेकर के धौड़ा भूखर्धन तालुके तक हर गांव हर वस्ती हर घर जाने का काम आवाज़ जाने के बाद में जनता की आवाज़ जनता के दिल में भूखर्धन विधानसभा का आमदार कौन होना चाहिए इसके बारे में मैंने जायज़ा लिया यहाँ पर 10 साल से सत्तर जन आमदार है साढ़े बारह साल माजी आमदार चंद्रकांत नानवे थे लेकिन ये दोनों ही दानवे का काम करने का जो तरीका है इस जनता को अभी अच्छा लगा नहीं है ये दोनों दानवे आपस में लोगों को दिखाने के वास्ते एक दूसरे के ऊपर गाली गलज करके जनता को दिशा भूल कर रहे हैं ये दोनों दानवे चंद्रका दानवे के बारे में अगर पूछा जाए ये ओरिजिनल भाजप के जिनके दिमाग और दिल के अंदर आज भी आ संघ का काम वो करते लेकिन आमदार बनने के वास्ते उन्होंने राष्ट्रवादी का चेहरा मुखोटा पहन के रखर रख कर, कर या पर खाली दलित और मुस्लिम समाज का वोटिंग लेने के वास्ते पर हैं हां हा प्रश्न चांगला विचारला मला मी चप्पल घालणार नाही आहे हे दोन्ही दानवे एक रावसाहेब पटेल दानवे पाडले आम्ही कल्याणकाळीला आम्ही लीड दिली आणि आता संतोष दाणेला मला पाडायचं आहे आणि चंद्रकांत दाणेला मला पाडायचं आहे त्यामुळे मी चप्पल काढलेली आहे जरी दोन दाणे पडले नाही तर शंभर टक्के मी प्रण घेतलेला आहे या चप्पलाच्या बाबतीमधला मी एक त्याग घ्या का त्याग केला मी हा का गेल्या पंधरा वर्षापासून या मतदारसंघात मी हिंडू लागलो जाफरावा तालुक्यापासून ज तुमचं भोरखेडा शेवटचं का धावडा या ठिकाणी या मतदारसंघामध्ये शिल्लोडचे आमदार अब्दुल सेठ हे जे आमदार आहेत ना हे माझ्या ग्रेट भान्स वाटले मला काय ग्रेट वाटले अरे ज्या आमदारानं या मतदारसंघातलं पाणी आज खडकपूर्णाचं पाणी आहे शिल्लोड तालुक्यातल्या दीडशे गावाला तो माणूस पाणी घेऊन गेला आज जाफ्रवाद तालुका जाफ्रवाद शहर आणि भोकरदन शहरला पाणी भरती पाच महिन्यापासून आज मेह नदीचं पाणी जे बारा महिने वाहतं हे मेह नदीचं पाणी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून ह्या भागातल्या लोकांचं म्हणणं होतं की हे पाणी मे नदीचं लिफ्ट इरिगेशनना ना या पद्मावतीच्या धरणात किंवा शेलूच्या धरणात या लिफ्ट इरिक टाकण्यात आलं पाहिजेत आणि किंवा इथे एका डॅम तयार केला गेला पाहिजेत पण जे काम गिरीश महाजनाने करून दाखवलं जे काम अब्दुल सत्तार साहेबांनी करून दाखवलं ते काम रावसाहेब दानवे पाटील संतोष दानवे पाटील आणि चंद्रकांत दानवे पाटील या तिन्ही दानव्याला जमलेलं नाही आहेत यांच्या नाकावर टिचून या तिन्ही दानवेच्या नाकावर टिचून चंद्रकांत दानवेच्या संतोष दानवेच्या नाकावर टिचून अब्दास सत्त व गिरीश महाजन यांनी भूखर्दांचं आणि जापराचं पाणी बोललेलं आहे मग यांचं मी निषेध करतो आहे यांना काय म्हणून आमदार लोकांनी करायचं यांच्या बापाची जाहागिरी आमदार की संतोष दानवेच्या चंद्रकांत दानवेच्या महाविकास आघाडीकडून चंद्रकांत दानवे म्हणतात मी साडेबार्शात कामं केलेली आहेत दाखवा तुमची कामं तुम्ही प्रत्येक गावात फक्त सभागृह बांधले आणि सिमेंटचे रस्ते दिले याच्या व्यतिरिक्त तुम्ही साधी पीठाची चक्कीसुद्धा या ठिकाणी आणलेली नाही आहे रावसाहेबदानी पाटलांनी मग विचारतो संतोष विचारतो तुम्ही आमदार राहिले दहा वर्ष तुमच्यावरील पंचवीस वर्ष खासदार राहिले मंत्री राहिले केंद्रामध्ये रंगनाथ पाटील एक आमदार या मतदारसंघात होऊन गेले भगवंतराव गाडी एक मंत्री होऊन गेले ज्या भगवंतराव गाडीने जुई धरणासारखे अनेक धरणं उभे केले रंगनाथ पाटलांनी त्या ठिकाणी रा रामेश्वर सरकार साखर कारखाना उभा केला शिक्षण संस्था उभ्या केल्या या दोन्ही दानवेंनी मला सांगावं या मतदारसंघातलं फुकटचं मतदान तुम्ही मुस्लिम समाजाचं घेतलं या मतदारसंघातल्या मराठा समाज मतदान राव सदरने घेतलं चंद्रकांत नाडविणं संघाचं असूनही मुस्लिम समाज फुकटचं मतदान घेतलं दलिताचं मतदान फुकटचं घेतलं पण मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं पाच टक्के ही भूमिका तरी मांडली गाव चंद्रकांत नाडविना ज्यावेळेस रावसाहेब म्हटले हायकोर्टाला निकाल दिला मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देणं योग्य आहे त्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि रावसाहेब स्टेटमेंट होतं मुस्लिम समाजाला आम्ही आरक्षण देऊ शकत नाहीत मग त्या स्टेटमेंटच्या विरोधामध्ये चंद्रकांत दानवे भूमिका का घेतली नाही जर हे चंद्रकांत दानवेला मुस्लिम समाज मतं लागतात मग मुस्लिम समाज आरक्षणासाठी एखादं <clears throat> पत्र त्यांनी काय दिलं नाही मुख्यमंत्र्याला उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री असताना शरद पवार साहेबांना हा प्रश्न या ठिकाणी मुस्लिम समाजाम्हाला विचारायचा आहे ज्या चंद्रकांत दानवेला तुम्ही फुकट मतदान करत आलात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून हे फुकटचं मतदान का म्हणून करतात त्यांना जर तो तुमच्या मुस्लिम समाज विचार करत नसेल तो दलित समाज विचार करत असेल कोळी समाज विचार करत असेल धनगर समाजाचा विचार करत असेल मराठा समाज विचार करत नसेल या तिन्ही दानव्याला शंभर टक्के या वीस तारखेला कोणी मतदान करू नका संतोष दानवे आणि चंद्रकांत दानवे हे निष्क्रिय चेहरे आहेत मी केशव जंजार म्हणून शब्द देतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून धावडा परिसरामध्ये मी आमदार झाल्यानंतर धावडा आणि तमाम सर्व मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे मी आमदार झाल्याच्या नंतर सगळ्यात पहिला मुद्दा या ठिकाणी मांडेल मुस्लिम समाजाचं पाच टक्के आरक्षण हे तात्काळ देण्यात यावं हा मुद्दा मी त्या ठिकाणी वाजवणार आहे त्यानंतर त्यानंतर मुस्लिम समाजाला जे तरुण मुलं बेरोजगार आहेत या मुलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी धावडा असेल वासंगी असेल किंवा इथला परिसर असेल या परिसरामध्ये मोठमोठ्या कंपन्या डी सी आणण्याचा प्रयत्न मी या धावडा गावासाठी करणार आहेत धावडा गाव आजही अस्वच्छ आहे या गावाची एवढी मोठी ग्रामपंचायत आहे पण या ग्रामपंचायत कुठलीच सुविधा नाही याला जबाबदार कोण संतोष दानवे याला जबाबदार कोण चंद्रकांत दानवे या दानवे हे दानवे नाही आहेत हे दानव आहेत दानव या सत्तावन वर्ष सत्ता इथं भोगलेली आहे आणि हे दानव म्हणजे राक्षस आहेत मराठीमध्ये या दानवाने फक्त फुकटचं मतदान घेतलं आणि सहासष्ट हजार कोटीची प्रॉपर्टी रावसाहेब दानवेनी कमवली आणि चंद्रकांत दानवे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी कमवली त्यामुळं हे दोन्ही दानवे आपल्या सगळ्या जनतेला त्रास देणारे आहेत आणि त्यामुळे मी नवीन चेहरा म्हणून मी या जनतेला आव्हान करतो माझ्या शिलाई मशीनचं बटन दाबा मला आमदार करा जनता दरबार या धावड्यामध्ये भरून शंभर टक्के प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम हा केस न्यूज जी नाईन महाराष्ट्र साठी मुस्तफा खान पठाण जालना